साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त बहारदार मिरवणुका काढण्यात आल्या. या मिरवणुकीत मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव सोहळा रविवारी मिरवणुकीने पार पडला. तब्बल पस्तीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. सायंकाळी चारला सुरू झालेली मिरवणूक रात्री दहा पर्यंत सुरू होती. साधारण तीन किलोमीटरचे अंतर सहा तास मिरवणूक होती. दरम्यान यावेळी तरुणाईचा जल्लोष पाहायला मिळाला. जगबद्दल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव असे घोषवाक्य लिहिलेलं फलक, अण्णाभाऊ यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत घेतलेला सहभाग, याशिवाय अण्णाभाऊंची ग्रंथसंपदा फकीरा, अहंकार, कुरूप अशा अनेक पुस्तकांचे देखावे, महापुरुषांचे पुतळे, गौतम बुद्धांची मूर्ती, अण्णाभाऊंचा पुतळा देखाव्यात सादर केले होते. फुलांनी सजवलेली वाहने, देखावे, संगीताच्या संचावर तरुणांचा जल्लोष पाहण्यासारखा होता. सायंकाळी चारला सुरू झालेली मिरवणूक रात्री दहा पर्यंत सुरू होती. अण्णाभाऊ साठे पुतळा, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते सरस्वती चौक, नवी वेस, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गांवर मिरवणूक होती. दोन ते तीन किलोमीटर परिसरात दिव्यांचे झोत तरुणाईंचा जल्लोष सुरू होता. अण्णाभाऊ यांचे साहित्य, पुस्तक लेखन, संयुक्त महाराष्ट्रासाठी चळवळ, अण्णाभाऊंचे योगदान कार्य देखाव्यातून मांडले होते. त्यांचं अतुलनीय कार्य सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळांनी केले. महिला, मुले, ज्येष्ठ नागरिक यांचाही सहभाग उल्लेखनीय होता. विद्युत रोषणाई, उंच हवेत उडणारे कागदी पताके, रंगीबिरंगी दिवे, एलईडी स्क्रीन मंडळांनी लावले होते. अण्णाभाऊ साठे यांचा जय जयकार सुरू होता. मिरवणूक आनंदमय वातावरणात पार पडली.
टाकायचं नाही हात वरती. माझे साथी तुटल्या. महाराज की चलो अभी हात.